नमस्कार, मी डॉक्टर युगंधरा रणदिवे. साहित्य सखाच्या manatlya athvani या उपक्रमासाठी विषय आहे पाऊस हवा हवासा. आता आमच्या लहानपणी ना खरेखुरे तीन ऋतू असायचे, उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा. त्यातला नेहमीची येतो मग पावसाळा म्हणजे खूप धमाल आणि मौज मस्ती. लहानपणी अतिशय बोरिंग रंगाचे असे रेनकोट असायचे, काळा, करडा, चॉकलेटी. मुलींचे सुद्धा खूप टिपिकल फुलांच्या डिझाईनचे असायचे. डोक्यावरच्या टोपीचा दोर कधी घट्ट आवळून बांधलेला तर कधी सैलसर. त्यामुळे आमचं ध्यान भिजायचं किंवा वाचायचं त्या पावसापासून. कधी त्या टोपीला पुढे डोळ्यापर्यंत येणारं प्लास्टिक टिंगलेलं असलं की झालं, डोळ्याला नाकाला जाम खाज यायची. पण खरी मजा असायची ती डबकं बघून मुद्दामून त्यात उड्या मारायची. शाळेतल्या पहिल्या तासाचा बराचसा वेळ ते रेनकोट, छत्री असं आवरण्यात, बाजूला करण्यात, कोणीतरी सांडलेल्या पाण्यामध्ये घसरण्यात, पडण्यात अशा चिकचिकाटात जायचं. शिक्षक न आल्याने पर्यायी शिक्षक तासासाठी यायचे आणि मग काय गप्पा गोष्टी भेंड्या असं सगळं रंगायचं. भोलेनाथाच्या कृपेने अचानक सुट्टीसुद्धा मिळायची धम्माल करण्यासाठी. गृहपाठ, एखादी तोंडी परीक्षा, एखादी नको असलेली स्पर्धा ह्यातून मिळायची सुटका. एकीकडे शाळेमध्ये आम्ही जसे एकेकटे जाऊ लागलो ना, छत्री ही लुटूपुटूच्या लढाईमधली तलवार असायची आणि आमचं दप्तर ढाल. त्या काळी छत्र्या या वारंवार दुरुस्त करून वापरल्या जायच्या बरं का. यूज अँड थ्रो नव्हतं आमच्या काळी. चिखलामध्ये फुटबॉल, क्रिकेट, कुस्ती असं खेळाच्या नावावर काहीही चालायचं. पण आजकालच्या जाहिरातीतल्या आयांसारख्या आमच्या आया कधी म्हणाल्या नाहीत हो, डाग अच्छे है. बाहेरचे गरम वडापाव, भजी हे कधीतरीच मिळायचं. घरी आजी मात्र मस्त खमंग थालीपीठ, धपाटे असं गरम गरम खाऊ घालायचे. पावसाळ्यामध्ये श्रावण, भाद्रपद असे स सगळे ऋतूचे सणवार साजरे करणं असं असायचं. मोदक, पुरणपोळी, नारळी भात अशा गोड पदार्थांची नुसती रेलचेल असायची. बेल तोड, पत्री जमव, फुलं तोडून आण अशी जबाबदारीची हं खूप मोठी कामं आम्ही न कंटाळता करायचो. गणपती बाप्पांची तर काय शानच वेगळी. ह्या काळामध्ये भरपूर सुट्ट्या, खूप खाणं, भटकणं आणि त्यामुळेच हा ऋतू खूप आवडायचा बरं.
मोठं होताना तनात आणि मनात बदल होत गेले. पाऊस म्हणजे दंगा हे समीकरण थोडंसं बदलून पाऊस म्हणजे कविता, पाऊस म्हणजे प्रेम, पाऊस म्हणजे हुरहुर असं वाटायला लागलं. आवडत्या मुलीसाठी पटकन छत्री उघडून बरोबर चालावंसं वाटू लागलं. मैत्रिणीची प्रेमिका कधी होईल ही वाट बघण्यामध्ये भिजलेले अनेक दिवस गेले. अरे हो, आणि ते कविवर्य मंगेश पाडगावकर यांच्या दर पावसाळ्यामध्ये नवीन कविता यायच्या छापून. आणि प्रायोजक कोण असायचं माहिती आहे का? लिज्जत पापड. अनेक कवी कव कवयित्री शांता शेळके, महानोर वगैरे ह्या सगळ्यांची भुरळ पडण्याचं होतं ते वय. अनेक मित्रमैत्रिणींची प्रेम प्रकरणं झाली, काही सफल काही असफल, काही व्यक्त तर काही फक्त नजरेत मिटलेली. वाफाळता चहा, गप्पा, चर्चा, वादविवाद, धावत पकडलेली लोकल, रुळात भरलेलं पाणी, पोटात ओरडणारे कावळे आणि आणि घरी आईने न सांगता केलेली कांदा भजी. कमाईतून घेतलेल्या मोटरसायकलवरून नुसती भटकंती, गजरा विकत घेणं, एकच भाजलेलं कणीस दोघांमध्ये मिळून वाटून खाणं. क्या दिन थे यार. मग ट्रेक, सहली, गावातल्या शेतातल्या मातीत केलेलं कष्ट करणाऱ्या लोकांचं काम हे काय आहे ते समजणं उमजणं, गळणाऱ्या छताखाली लावलेली भांडी, पावसाळ्यातील येणाऱ्या अतिरिक्त खर्चाचं नियोजन, सिमेंटच्या जंगलातून कधीतरी दूर जाऊन घेतलेला मोकळा श्वास, अशा कितीतरी चांगल्या आणि वाईट athwani दाटून येतात. दोन हजार पाचचा महापूर खूप नुकसान करणारा, हो, पण त्याबरोबरच माणुसकी शिकवणारा होता. एकूणच पावसाळ्यातल्या सुगंधित athwani, सर्जनशीलता या सगळ्यांचा मला वाटतं माझ्या जडणघडणीत मोठा वाटा आहे. मग अशा पावसाला मी काय म्हणणार? पाऊस हवा हवासा. तुम्हाला काय वाटतं?